मंडळी, तुमचा कधी गुलाबजामुनचा पाक शिल्लक राहिला आहे का हो? आज ना या गुलाबजामुनच्या पाकापासून ना मी भन्नाट रेसिपी बनवणार आहे. माझा ना एक वाटी गुलाबजामुनचा पाक या ठिकाणी शिल्लक राहिलेला. आता हा पाक आपण परातीमध्ये ओतून घेणार आहोत. आता यामध्ये ना एक वाटी पाक आहे, अर्धी वाटी आपल्याला या ठिकाणी तूप घालून घ्यायचं आहे. तूप पाकामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे सर्व मिश्रण माझे 1.5 वाटी बनलेले आहे. तर यामध्ये मी ना 4 ते 4.5 वाटी मैदा घेणार आहे. तो मैदा मिक्स करून घ्यायचा आहे. या ठिकाणी ना मैद्याचे पीठ तुम्हाला कमी जास्त लागू शकते. वाटीच्या आकारानुसार या ठिकाणी पिठाचे प्रमाण राहणार आहे. पाकामध्ये सर्व पीठ मिक्स करून आता कणकेचा गोळा तयार करून घेऊया. घट्ट कणकेचा गोळा या ठिकाणी मळून घेतलेला आहे. आता 5 मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवणार आहोत. 5 मिनिटांनंतर कणिक परत मर्दून घेतली आणि याचा आता छोटा गोळा आपण काढून घेणार आहोत आणि याची लाटी लाटून घेणार आहोत. लाटी लाटताना सुरुवातीला आपल्याला ही लाटी पातळ लाटायची आहे, नंतर त्याची आपण घडी घालणार आहोत. घडी घातल्यानंतर आपल्याला ही लाटी जाडसर ठेवायची आहे. इतपत जाडसर लाटी या ठिकाणी मी ठेवलेली आहे. आता याच्या चाकूच्या सहाय्याने शंकरपाळ्या पाडून घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. या गरम तेलामध्ये मंद आचेवर आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. सोनेरी कलरवरती शंकरपाळ्या या ठिकाणी मी तळून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने सर्व शंकरपाळ्या पाडून तळून घ्यायच्या आहेत. बघा, या ठिकाणी आपल्या शंकरपाळ्या सर्व तळून झालेल्या आहेत. एक तोडून दाखवते, अगदी खुसखुशीत या ठिकाणी शंकरपाळी तयार झालेली आहे आणि लेयर्सही भरपूर आलेले आहेत शंकरपाळीला. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.